नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण चौदावे. लीना असं करेल यावर अजून माझा विश्वास बसत नाही, खेदानं पारू म्हणाली. एकेकाचं धाडस, पण त्यामुळे जागतिक नकाशात आपल्या छोट्या गावाचं नाव वर आलं. छे, ती कसली प्रसिद्धी. आता काय करते, कुठे असते, काही कल्पना आहे? कोणी म्हणतं तिच्या बॉयफ्रेंडबरोबर आफ्रिकेत स्थायिक झाली आहे, तर कोणी म्हणतं सध्याच्या नवऱ्याबरोबर मलेशियात राहते, पण तिचा इंडियात येण्याचा विचार नाही म्हणे. खरं सांगू, त्या लीनापेक्षा तुझा मला फार अभिमान वाटतो. दोघी एकाच गावच्या, एका शाळेतल्या, पण जमीन अस्मानाचा फरक. पार्वती, हा सगळा प्रवास करताना, कीर्तीच्या शिखरावर चढताना तुला सोबतीची, आधाराची गरज नाही वाटली? कुणाबरोबर तरी आपला आनंद, दुःख, अडचणी वाटाव्यात, कुणाला त्यात सहभागी करून घ्यावं असं कधी वाटलं नाही? तुझ्याबरोबर इथे अच्छन अम्माही नाहीत, तू एकटी इतक्या लांब सारं कसं सहन केलंस? <laughs> वाटलं ना, अनेक वेळा वाटायचं मीही माणूस आहे, मलाही भावना आहेत. तरुणपणी अनेक वेळा मोहाचे क्षणही आले, पण त्यातून तरुण गेले. त्या मोहात कधी अडकायला झालं नाही? तसा कुणी जीवनसाथी भेटला नाही? नाही. अगदी सुरुवातीला मुंबईत आले तेव्हा एकटेपणाची जाणीव खूप व्हायची. मन कुणातरी गुंतायला बघायचं, मोहही व्हायचा. तसे क्षणही आले, पण ते धागे चिवट नव्हते. ते पर्व तिथेच संपलं. मी ज्यासाठी घरदार, माझी रक्ताची माणसं सोडून इतक्या दूर आले होते, त्या ध्येयाची मला जाणीव झाली. त्यासाठी मी रात्रंदिवस झटू लागले, मेहनत करू लागले. त्यापुढे इतर गोष्टींचा विसरच पडला. विचार करायला सुद्धा वेळ नव्हता. तरीसुद्धा पार्वती, एक स्त्री म्हणून तुला पती असावा, मुलं असावीत असं वाटत नाही? सध्या तरी वाटत नाही. रेणुका, बस झालं आता, पुरे. बोलून बोलून चाणाक्षपणे सारं विचारून घेतलंस, पण हे सारं मासिकात छापायचं नाही हं. एक मैत्रीण म्हणून मी तुझ्याशी इतकी मोकळीपणाने बोलले, पण फार बरं वाटलं. फोनवरचा तुझा राग पाहून वाटलं ही पार्वती मेनन दारात तरी घेईल की नाही, मग मुलाखत तर दूरच. अगं, गावचं म्हणून अनेक जण येतात, अघळपघळ बोलतात, इकडच्या तिकडच्या ओळखी सांगतात, नोकरी मागायला येतात, मदत मागायला येतात. कोणाचं किती म्हणून ऐक करणार?
मला वाटलं तसलाच काही प्रकार आहे. एनिवे, आजची सकाळ छानच गेली. हां, माझं इतकं अगत्यानं आदरातिथ्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हं, दिल्लीला आलीस तर जरूर ये. हे माझं कार्ड. मासिकात मुलाखत आल्यावर कॉपी पाठवेनच. हो, तुझे काही फोटो दिले असतेस तर बरं झालं असतं. माझे फोटो चांगले येत नाहीत ग, म्हणून मी कधी काढत नाही, कुणाला देत नाही. सॉरी. हं, हरकत नाही. भेटलीस, बोललीस, याहून अधिक काय हवं? Thank you for everything. निरोप घेऊन रेणुका निघाली. पार्वतीनं घड्याळात पाहिलं, अकरा वाजून गेले होते. आजची वर्तमानपत्र वाचायची होती. तिनं टाइम्स उघडला. दुसऱ्याच पानावर चौकडीत हॉटेल प्रेसिडेंटमध्ये कॉम्प्युटरचं प्रदर्शन असल्याचं निवेदन होतं. तिला एकदम आठवण झाली की संध्याकाळी आपल्याला तिथे जायचं आहे. त्याचे निमंत्रण पत्रिकाही आली आहे. दुपारी विश्रांती घेऊन ऑफिसचं थोडं काम आटपून सहाच्या सुमारास गाडी घेऊन ती बाहेर पडली. हॉटेल प्रेसिडेंटच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये मोठं प्रदर्शन भरवलं होतं. भारतातील अनेक नामवंत कंपन्यांनी आपले कम्प्युटर्स ठेवले होते. कोलकात्याच्या एकव्वा कंपनीची कम्प्युटर्स आणि पेरिफेरलची अद्ययावत मायक्रो मशीन्स आणि पद्धती पारूला मोहून गेली. पण बी आरशी स्पर्धा करणारे अजून तरी इंडियात कोणी नव्हते ही जाणीव पारूला वेगळाच दिलासा देऊन गेली. रात्री तिनं हलकं जेवण घेतलं. तिला दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या मीटिंगची आठवण झाली. त्याच्या भाषणाच्या तयारीला ती लागली. सोमवारी सकाळी साडेसातलाच फोन खणानला. कन्नोमानं घेतला. फोनवर पार्वतीची सेक्रेटरी निलिमा होती. तिनं विचारलं, मॅडम आहेत? त्यांच्याशी बोलायचंय. कन्नोमानं दारावर वाजून पारूला सांगितलं, पार्वम्मे, तुझ्या सेक्रेटरीचा फोन. हो, मी घेते. Hello Nilima, good morning. काय काम काढलंस? Good morning madam. आज दुपारी साडेबाराला कॉम्प्युटर सोसायटी ऑफ इंडियाची ताजमध्ये लंच मीटिंग आहे. भारतातल्या विविध कंपन्यांचे प्रतिनिधी व मालक येणार आहेत. तुम्ही या सोसायटीच्या प्रेसिडेंट म्हणून प्रथमच सभेत जाणार आहात. त्यासाठी ओपनिंगचं भाषण द्यावं लागेल याची आठवण करण्यासाठी फोन केला. हो हो हो, माझ्या लक्षात आहे. काल रात्री मी त्याची तयारी केली आहे. Thanks for reminding. पारूनं फोन बंद केला. ही निलिमा सरदेसाई खरंच एक आदर्श सेक्रेटरी आहे. बारीक सारीक किती गोष्टी लक्षात ठेवते. हिची आपल्याला खूपच मदत होते. हिला यंदा स्पेशल इन्क्रीमेंट द्यायला हवी, पारूच्या मनात आलं.
पारूला आज व्यासपीठावर बसायचं असल्यानं तिने काळजीपूर्वक प्रसाधन केलं. खादीची उंची सिल्क साडी, स्लीवलेस ब्लाऊज, गळ्यात जपानी मोत्यांची दुहेरी माळ, कानात तसलीच कर्णफुलं, हातात ब्रेसलेट. बॉब केलेले केस शॅम्पू करून व्यवस्थित सेट केले. लेदरची भारी पर्स खांद्याला अडकवली. सर्व तयारीनिशी बरोबर साडेनऊ वाजता कॉन्टेन्सा गाडीतून ती बाहेर पडली. आज बारापर्यंतचा पारूचा वेळ फोनवरच गेला. निलिमानं ड्रायव्हर रघु आल्याची वर्दी दिली. तशी पारू लंचसाठी निघाली. जाताना निलिमा मॅडमना ऑल the best म्हणून सांगायला विसरली नाही. ताजच्या क्रिस्टल रूममध्ये मीटिंग होती. एका बाजूला व्यासपीठ सजवलं होतं. समोर प्रतिनिधींसाठी टेबल व खुर्च्या व्यवस्थित मांडल्या होत्या. प्रत्येक टेबलावर उंच फुलदाण्या व ध्वनिक्षेपक ठेवले होते. बरोबर साडेबाराला मीटिंगची सुरुवात झाली. सोसायटीच्या सेक्रेटरीने पार्वती मेननचं अभिनंदन करून थोडक्यात ओळख करून दिली. मग सोसायटीच्या अध्यक्षाला म्हणजे पार्वतीला बोलण्याची विनंती केली. पार्वतीनं प्रथम निवडून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानून सोसायटीचे उद्देश, ते वाढवण्याचे प्रयत्न कसे करावेत, कम्प्युटरच्या क्षेत्रात विदेशच्या मानानं आपण का व कसे मागे आहोत, यासाठी काय प्रयत्न करायला हवेत वगैरेचं थोडक्यात समालोचन केलं. टाळ्यांच्या कडकडाटात तिचं भाषण संपलं. मग लंचला सुरुवात झाली. लंच घेतेवेळी प्रत्येक कंपनीचा प्रतिनिधी आपल्या कम्प्युटरविषयी माहिती सांगू लागला, त्याचे फायदे समजावू लागला, जागतिक बाजारात आपण कशी स्पर्धा करू शकू यावर माहिती देऊ लागला. एकव्वाचा प्रतिनिधी उभा राहिला आणि पारू क्षणभर चमकली. तिचा घास घशात अडकला. तो शुभेंदू घोष होता. थ्री पीस सुटातला थोडासा स्थूल, डोळ्यावर चष्मा, कपाळ रुंदावलेला, अधूनमधून रुपेरी केस चमकत होते. आपल्या प्रभावी भाषणाने सर्वावर छाप पाडित होता. पारू मात्र दुसरीकडे हरवली होती. दोन पर्यंत मीटिंग आटोपली. प्रत्येक प्रतिनिधी व्यासपीठावर येऊन पारूशी हस्तांदोलन करून स्वतःची ओळख करून देऊन पुढे जात होता. शुभेंदू वर आला. त्याच्या डोळ्यांत ओळखीचं हसू पुरेपूर साठलं होतं. त्यानं स्वतःचा परिचय करून देऊन पारूचा हात थोडासा दाबला. तिने निर्विकार चेहऱ्याने पाहिलं व चटकन हात मागे घेतला. ती पुढच्या प्रतिनिधीशी बोलू लागली. शुभेंदूला खटकलं. खाल मानेन तो बाजूला चालता झाला. आज पारूची सकाळ फोनवरच गेल्यामुळे ऑफिसचं सारं काम तसंच बाकी पडलं होतं. मीटिंग नंतर ती ऑफिसला आली आणि तिने निलिमाला बोलावून सांगितलं, सकाळची बरीच महत्त्वाची कामं तशीच पडली आहेत. आता फोन आले तर अर्जंट असेल तरच कनेक्ट कर, नाहीतर तूच सांभाळ. कोणालाही आतही पाठवू नकोस. येस मॅडम, म्हणून निलिमा केबिन बाहेर पडली. चारच्या सुमारास सुटाबुटातला एक गृहस्थ निलिमाजवळ येऊन म्हणाला, हे माझं कार्ड, मला मॅडमला भेटायचं आहे. तुम्ही मॅडमची अपॉइंटमेंट घेतली आहे का? मॅडम खूप बिझी आहेत. नाही, पण माझं अर्जंट काम आहे, तुम्ही कृपया मॅडमना विचारा. ठीक आहे, तुम्ही तिथे बसा, मी विचारून सांगते. निलिमानं इंटरकॉमवर कोणी सुबेंदू घोष आल्याचं सांगितलं व ते अर्जंट काम आहे, भेटायचं आहे असं म्हणतात, पाठवू का असं सांगितलं. पार्वतीनं नाखुशीनंच परवानगी दिली. निलिमानं सुबेंदूला केबिनच्या दारापर्यंत नेऊन सोडलं व ती जागेवर येऊन बसली. Good afternoon Paru. पार्वतीच्या भव्य टेबलासमोर गुबगुबीत खुर्चीवर बसत सुबेंदू म्हणाला. तिने चमकून वर पाहिलं. मला सर्वजण मिस मेनन किंवा मॅडम म्हणतात, पार्वती शांतपणे म्हणाली. तिच्या आवाजाला धार होती. पण पारू, माझे तुझे संबंध इतरांप्रमाणे औपचारिक नाहीत. आपण खूप पूर्वींपासून एकमेकांना जाणतो, जाणत होतो, आत्ता नाही. चूक दुरुस्त करीत पार्वती म्हणाली. पारू, अशी कठोर होऊ नकोस ग. मी मी चुकलो हे खरंच, पण मला माफ नाही का करणार? त्याचा आवाज एकदम रडवेला झाला. माफ करण्याचा प्रश्न येतोच कुठे? कोरडेपणाने पार्वती म्हणाली. तू ओळखत सुद्धा नाहीस याचा अर्थच असा की तू माझ्यावर खूप रागावली आहेस. तो राग अजून धरला आहेस. मी तुला न सांगता न भेटता गेलो हे खरं आहे. काय करू, वेळच नव्हता. अहमदाबादहून आलो तेव्हा माझं कॉन्ट्रॅक्ट संपलं. मी काही दिवस राहणार होतो, तुला सर्व सांगणार होतो. इतक्यात माझ्या सासऱ्यांची तार आली की ताबडतोब निघून ये. अमलाची तब्येत बिघडली आहे. माझी पत्नी बाळंतपणाला माहेरी गेली होती. तिला अचानक काय झालं या काळजीने मी ताबडतोब निघून गेलो. तिचे काही कॉम्प्लिकेशन्स झाल्याने डॉक्टरने तिची सिझेरियन डिलिव्हरी केली. तिच्या सांगण्यावर मला ऑपरेशनपूर्वी बोलावून घेण्यात आलं. ती अशक्त असल्यानं मला काही दिवस तिच्याबरोबर राहावं लागलं. मग घरी आलो. ताबडतोब कामावर हजर राहावं लागलं, कारण इतक्या दिवसांचं काम तुंबून राहिलेलं. त्यातच बिझी झालो. मग मग बायको व मुलगा घरी आल्यावर अजिबातच वेळ झाला नाही. तुला पत्र लिहून कळवलं असतं तर पटलं नसतं म्हणून पत्रही लिहिलं नाही मी. तो आवर्जून सांगत होता. तसे पारूच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. थोड्या वेळापूर्वी कठोर वाटणारा तिचा चेहरा भावनांनी ओथंबून गेला होता.
त्या दिवसांची आठवण होऊन नकळत तिचे डोळे ओलावले. ती त्या जुन्या स्मृतीत हरवून गेली. पण पारू, जिच्यासाठी मी इतका धावून गेलो ती अखेर नालायक ठरली ग. पाच सहा वर्षांपूर्वी पेंटिंग शिकायला म्हणून गेली आणि त्या चित्रकाराच्या प्रेमात पडली. न सांगता माझ्या मुलाला घेऊन घर सोडून निघून गेली, माझा काही दोष नसताना. आता तर घटस्फोट घेऊन तिनं त्याच्याशी लग्नही केलंय. तुला फसवल्याची मला पुरेपूर शिक्षा मिळाली आहे पारू. आता पुन्हा मला शिक्षा देऊ नकोस. मला समजून घेऊन माफ कर. तेव्हा नाही तर आत्ता मी तुझा हात मागतोय. आपण आपण दोघं लग्न करूयात. काय लग्न? दचकून भानावर येऊन पारूनं विचारलं. हो लग्न. त्यात काय झालं? आपण दोघे थोडेच म्हातारे झालो. उलट आता दोघात ही मॅच्युरिटी आली आहे. दोघांचं क्षेत्र कामही सारखं आहे. तू तर कॉम्प्युटर क्षेत्रात नवीन क्रांती करून दाखवली आहेस. तुझं ध्येय साध्य केलंस. मोठी पोस्ट, पैसा, कीर्ती, यश सारं मिळवलंस. याहून अधिक काय हवं? पारू खुर्चीवरून उठत खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, सुबेंदू, तुझं बोलून झालं? आता माझं ऐक. तुझी माझी ओळख हे माझ्या पूर्वायुष्यातलं एक पर्व केव्हाच संपलं. ते मी विसरून सुद्धा गेले. मला कीर्ती, पैसा मिळाला हे खरं आहे, पण माझं ध्येय अजून साध्य झालेलं नाही. मला अजून काही मिळवायचंय, अजून काही शिकायचंय. ह्या मोठ्या खिडकीतून दिसणारं आकाश पाहिलंस? त्याला अंत आहे का? खिडकीतून दिसणाऱ्या विशाल आकाशाकडे आणि खाली उचमळणाऱ्या अथांग सागराकडे ती एकटक पाहत राहिली. सुबेंदू न बोलता खाल मानेनं केबिन बाहेर पडला. धन्यवाद. आज या ठिकाणी लेखिका रेखा राव लिखित झेप या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.